नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी मसावी ह्याच्यावर गणितं बघितली ती. आज पण आपण मसावी लसावी ह्यावर गणितं बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघूयात. पहिलं गणित बघा, पहिलं गणित लिहिलं आहे मी. 72, 81 व 180 यांचा मोठ्यात मोठा भाजक कोणता? आपल्याला पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे 3, दुसरा पर्याय आहे 6, तिसरा पर्याय आहे 8 आणि चौथा पर्याय आहे 9. बघा, आता आपल्याला मोठ्यात मोठा भाजक म्हणजे या संख्येला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या. आता इथं 72, 81 आणि 180 या तिन्हींना पण भाग जाणारी एकच संख्या पाहिजे, समान संख्या पाहिजे. मग आता 3 ही सगळ्यात लहान संख्या आहे, 3 भाग जातोय कारण 7 आणि 2 9, बेरीज 9 येते, 8 आणि 1 9, 9 बेरीज येते, 8 आणि 1 9, 3 भाग जातो, पण लहानात लहान भाजक आहे हा. 6 6 भाग जातोय का? 6 72ला भाग जातोय, 6 81ला भाग जातोय का? नाही जात. 6 180ला भाग जातो. म्हणजे पहिला आणि दुसरा पर्याय येत नाही. 8, 8 आणि 8 9 72, 8च्या पाड्यात 81 नाही, त्यामुळं हा पर्याय येत नाही. 9 भाग जातोय का बघूया. 9 भाग जातोय का? तर 9 8 72, 81, नवी नवी 81 आणि 180, 9 2 18, 9 2 18 आणि 0, म्हणजे कोणता पर्याय येते? चौथा पर्याय येते, पर्याय क्रमांक 4. बघा पुढचं गणित, दोन संख्यांचा मसावी 15 असल्यास पुढीलपैकी कोणती संख्या त्यांचा लसावी आहे? आता जर मसावी असेल आणि आपल्याला लसावी सांगितलं असेल आणि संख्या विचारली असेल तर पर्यायावरनं जायचं, कारण मसावी असेल तर त्या 15ने भाग जाणारी संख्या बघायची, म्हणजे तो त्या संख्येचा लसावी असतो. आता 15न 40ला भाग जात नाही, त्यामुळे पहिला पर्याय येत नाही. 45ला 15 त्रिक 45 येतोय, 100ला भाग जात नाही 15न आणि 200ला पण भाग जात नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक आपला काय असतो, काय येईल? 45. पर्याय क्रमांक 45, कारण 40ला भाग जात नाही. 15 त्रिक 45, 15 त्रिक 45, म्हणजे 45 हा त्या संख्येचा लसावी आला. पर्याय क्रमांक 2 म्हणजे बी हे उत्तर आलेलं आहे.
बघा तिसरा प्रश्न, एका खोलीची लांबी, रुंदी, उंची क्रमशः 8.25 मीटर, 6.75 मीटर, 4.50 मीटर आहे. ही सर्व मापे नेमकेपणाने मोजू शकेल अशा सर्वात लांब टेपची लांबी शोधून काढायची. आता हे पॉइंट आहे त्यामुळं घाबरून जायचं काहीच काम नाही. आपण काय करूया, पॉइंट काढून मसावी काढूया. पॉइंट काढून मसावी काढूया. 825, 6.75 आणि 400, म्हणजे पॉइंट काढूनच टाकायचे, 450. आता याला 5 न भाग जातो, एकक स्थानी 5 आहे त्यामुळे 5 न भाग जातो. 5 एके 5, 3 राहिले, 5 सक 30, 5 5 25, 5 एके 5, 1 राहिला, 5 त्रिक 15, 2 राहिले, 5 5 25, 5 नव्वे 45, 0. आता इथं पण परत 5 न भाग जातो, 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, 5 दुनी 10, 5 7 35, 5 एके 5, 5 8 40. आता इथं 11 त्रिक 33, इथं 27 आहे असं लिहूया, 18 आहे असं लिहूया. परत 3 न भाग जातो, 3 एके 3, 3 नव्वे 27, 3 सक 18. परत 3 न भाग जातो, 3 त्रिक 9, 3 दुने 6, परत 3, 3 एके 3, 2 आहे असं घेऊया, बे एक बे. बघा आता आपल्याला मसावी काढावं लागणार आहे. आपल्याला काय करावं लागणार आहे, मसावी काढावं लागणार आहे. 5, इथं पण 5, या 3 ऐवजी 1 3, 5 5 25, 25 त्रिक 75.
बघा 5 5 25 आणि 2 ऐवजी 1 3, 5 5 25, 25 त्रिक 75 सेमी येत आहे, 75 सेंटीमीटर. बघूया आपण ह्याचा लसा मसावी काढूयात, पॉईंट काढून टाकूयात. पाचानं भाग घालूया, 5 एके 5, 5 आणि 3 8, 3 राहिले, 5 सक 30, 2 राहिले, 5 5 25, 5 1 5 एके 5, 1 राहिला, 5 त्रिक 15, 5 त्रिक 5 5 25, 2 राहिले, 5 9 45, 5 0 0, 5 5 त्रिक 15, 5 5 त्रिक 15, 5 दुनी 10, 5 5 25, 5 एके 5, 5 8 40, 3 एके 3, 3 एके 3, 5 5 25, 3 6 18, 11 एके 5 एके 5, 6 एके 6 केलं तरी चालतंय. बघा आता इथं 5 5, इथं 5, इथं 5, इथं 5. आता इथं 3 आहे, इथं नाही आहेत, इथं 3 आहेत, 3 5 5 25, 25 तरी 75, 75 75 हे माप असणारं सर्वात लांब टेपची लांबी किती असणार आहे? सर्वात लांब टेपची लांबी 75 सेंटीमीटर असणार आहे, 75 सेमी. पुढचं गणित बघा चौथं. ती संख्या कोणती जिने 270ला आणि 426ला भागल्याने प्रत्येकी 6 संख्या उरतील? आता इथं पर्यायावरनं बघूयात.
पहिला पर्याय 12, दुसरा पर्याय 22, तिसरा पर्याय 30 आणि चौथा पर्याय 36. आता कोणती संख्या जिने भागल्याने 6 ही संख्या उरते? आता 12 जर भागलं तर 12 दुनी 24. बघूया, भाग घालूया. गणिताला पाढे फार महत्वाचे असतात, पाढे पाठच पाहिजेत, म्हणजे भाग पटकन घालवता येतो. 12 दुनी 24, 24 आणि 3 27, 12 दुनी 24, बाकी 6 उरली. आता 426ला भाग जातोय का बघूया. 12 12 2 24, 12 त्रिक 8, 12 त्रिक 36, 12 चौक 12 दुनी 24, 12 त्रिक 36, 12 एके 12, 12 त्रिक 36, 36 आणि 4 6, 36 आणि 6 42. आता 66 बघायचे. 12 2 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 पंचे 60, बाकी किती उरली? 6. म्हणजे पर्याय क्रमांक आपला 1 आला. पर्याय क्रमांक 1. दुसऱ्याला काय येणार नाही, कारण 22 एके 22 भाग घालून बघितलं तरी चालेल, तुम्ही बघा, प्रयत्न करा. पर्याय क्रमांक ए आलेला आहे. बघा पुढचं गणित. चॉकलेटचे दोन प्रकार 10 आणि 12च्या पॅकमध्ये उपलब्ध आहेत. जर मला दोन्ही प्रकारची समान चॉकलेट हवे असतील तर मला प्रत्येक प्रकारचे किती पॅक खरेदी करावे लागतील? आता इथं आपल्याला लसावी आणि मसावी दोन्ही पण काढावे लागतील. बघूयात. 10 आणि 12 मसावी काढून घेऊया. बेपंचे 10, बेसक 12, 5 एके 5, 6 एके 6. बघा मसावी आहे 2 गुणिले 5 गुणिले 6, म्हणजे लसावी विथ मसावी, लसावी गुणिले मसावी किंवा मसावी गुणिले लसावी केलं तरी चालते. 5 दुनी 10, 10 सक 60 आले, 10 सक 60. आता आपल्याला 10 आणि 12चं पॅक सांगितले, 10 आणि 12चं, मग 60 भागिले 10 करूया. 10 एके 10, 10 सक 60 आणि 12चं किती, 12 पंचे 60, 12 एके 12, 12 पंचे 60. 10चे किती पॅक? 5, 6, 10चे 6 पॅक आणि 12चे 5 पॅक. हे परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे, त्यामुळं अशा जर प्रकारचे गणित असेल तर त्याचा मसावी आणि लसावी दोन्ही पण काढून त्याला आलेल्या संख्येला जी संख्या दिली त्यानं भागायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.